ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज एमआयडीसीतील कामगाराचा मशीनमध्ये अडकून मृत्यू, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. मिरज एमआयडीसी परिसरातील सुयश ॲटो कंपनीत एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. कंपनीतील 20 वर्षीय कामगार सोमनाथ अशोक माळी याचा कास्टिंग मशीनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाला.
सोमनाथ हा मूळचा कवठे महांकाळचा असून सध्या सांगलीतील विजयनगर येथे वास्तव्यास होता. तो अवघ्या एका महिन्यापूर्वी या कंपनीत कामावर रुजू झाला होता. मशीन चालू असताना अचानक तो मशीनमध्ये अडकला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. कुटुंबियांची सर्व जबाबदारी त्याच्यावर होती, कारण एक वर्षापूर्वीच त्याचे वडील मरण पावले होते. सोमनाथच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात याची नोंद करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान आयुष हेल्पलाईन कुपवाड टीमने मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये मिरज सिव्हिल रुग्णालयात हलवला आहे. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.